नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा medu vada. खास करून उपवासासाठी, त्याचबरोबर एकादशी आणि श्रावण महिन्यात आता खास करून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल. तेलकट अजिबात होत नाही, चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. वरून कुरकुरीत आणि मधल्या बाजूनी सॉफ्ट असे हे मेदूवडे बनवून तयार होतात. सो चला वेळ न दौडता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. वडे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण घेतलेले आहेत उकडलेले 2 बटाटे. बटाट्यांना चांगलं बारीक असं मॅश करून घ्यायचे किंवा एखाद्या खिसणीने किसून घेतलं तरी चालेल. आता 1 वाटी भगरीचं पीठ अर्थात वरईचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. आणि साधारण 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, हातावर थोडंसं मॅश करून घेऊन त्यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सिंधी मीठ घेतलेलं आहे, जर मीठ खात असाल तर तेही टाकू शकता. हां, त्याचबरोबर जर कोथिंबीर जरी खात असाल तर तीही त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे टाकून पाणी न घालता आपल्याला बटाट्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर जर लागलं तर आपण साधारण 2 ते 3 चमचे पाणीच त्यासाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला आधी त्याला मळून घेतलेलं आहे. इथे थोडंसं पाणी लागत आहे, सो त्यासाठी थोडंसंच पाणी मी हातावर घेऊन त्यामध्ये टाकलेलं आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही पीठ, मीडियम ठेवा, घट्टसर राहू द्या, जेणेकरून आपल्याला वडे बनवायला येतील आणि तळताही येतील. जर पातळ झालं तर ते हातावर बसणार नाही आणि पीठही हाताला चिटकलं जाईल. जर पीठ हे चिटकत असेल हाताला तर थोडासा तेलाचा हात आपण हातावर लावू शकतो आणि नंतर आपण त्यांना तळू शकतो. तर अशा प्रकारे एक छोटासा पेढा घ्यायचा आहे, त्यामध्ये जसे आपण बालुशाही बनवतो सेम त्या आकारात त्यांना बनवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण त्यांना चांगल्या प्रकारे मीडियम गॅसवर तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे वडे आधी आपण बनवून घेऊयात. बघू शकता चांगल्या प्रकारे वडे बनत आहेत आणि बनवायला सुद्धा सोपा आहे रेसिपी. एरवी केव्हाही उपवासाला तुम्ही बनवू शकता. चला तर आपण ही वडे तळून घेऊयात. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये वडे टाकून घेऊयात. वड्यांना टाकल्याबरोबर पलटायची गडबड अजिबात करू नका, नाहीतर ते खालच्या बाजूने चिटकले जातील आणि व्यवस्थित परतले जाणार नाहीत. सो थोडा वेळ होऊ द्या, व्यवस्थित खालच्या बाजूने व्यवस्थित त्यांना तळू द्या, नंतरच आपण त्यांना पलटणार आहोत. सो चांगल्या प्रकारे तळायचे आहेत आधी. बघू शकता खालच्या बाजूने व्यवस्थित तळले गेलेत. आता आपण त्यांना पलटून घेऊयात.
आणि चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना तळायचं आहे, जेणेकरून वरचं आवरण हे खुसखुशीत आणि आतल्या बाजूने चांगले मऊ होतील. सो चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना तळू घ्यायचं आहे. बघू शकता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. साधारण एक 5 मिनिटे तरी आपल्याला याला तळण्यासाठी लागतील. सो तेवढाच त्याला वेळ देऊन व्यवस्थित तळून घ्या. चवीला अप्रतिम लागतात मंडळी. एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बघू शकता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. पलटून घेऊयात आणखीन एक वेळेस आणि चांगला रंग बदलला की आपण त्यांना काढून घेणार आहोत. बघू शकता रंग बदललेला आहे. सो आता यांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. अजिबात तेलकट होत नाहीत, बनवायला सुद्धा सोपे आहेत. कोणीही डोळे झाकून ही रेसिपी बनवू शकतं. सो नक्की ट्राय करा. आणि यांना आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. बघू शकता रंग छानसर आलेला आहे. आता काढून घेऊया त्याला आणि एखाद्या चटणीसोबत, भाजीसोबत आपण त्याला सर्व करू शकतो. शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत आपण ती सर्व करू शकतो. बघू शकता वरच्या बाजूने एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत आणि आतल्या बाजूने मऊ आहेत. सो नक्की ट्राय करा मंडळी रेसिपी. तुमच्या आवडत्या रेसिपी असतील तर त्याही शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.